गडचिरोली येथील तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विनोद मशाखेत्री तात्काळ निलंबित. गडचिरोली, दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने कंत्राटी आरोग्य सेविकेने आत्महत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी डॉक्टर विनोद घनश्याम म्हशाखेत्री, तालुका आरोग्य अधिकारी, गडचिरोली यांना तात्काळ निलंबित करण्याचा आदेश जारी केला आहे. गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्यामुळे आणि या प्रकरणी विभागीय चौकशी करण्याचं नियोजित असल्याने महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 मधील तरतुदीनुसार त्यांना तात्काळ प्रभावाने निलंबित करण्यात आलंय. निलंबन काळात डॉक्टर विनोद घनश्याम म्हशाखेत्री यांचे मुख्यालय जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, गोंदिया येथे निश्चित करण्यात आलंय. डॉक्टर प्रताप शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली.
विचेरा येथील प्रकरणात FIR आणि जे चौकशी अहवालाची प्रत आपण शासनाकडे पाठवली होती. शासन स्तरावर याची तात्काळ दखल घेऊन संबंधित तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विनोद मशाखेत्री यांना तात्काळ निलंबित करण्यात आले आहे व त्यांची विभागीय चौकशी चालू झालेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.